जत तालुका संख येथे ग्रामपंचायतीमार्फत नियमित गटारांची साफसफाई होत नसल्यामुळे गावातील मुख्य परिसरात व मुतारी स्वच्छ केले नसल्यामुळे घाणीचे साम्राज्य पसरले. त्यामुळे ग्रामपंचायतीने तात्काळ साफसफाई करावी अशी आयुष्मान आरोग्य मंदिर संख येथील आरोग्य अधिकारी, गटविकास अधिकारी व ग्रामपंचायत येथे निवेदनाद्वारे मनोहर पाटील यांनी मागणी केली आहे. सध्या पावसाळा सुरू असल्याने संख येथे समाधानकारक पाऊस होत आहे. या पावसामुळे डासांचे प्रमाण वाढल्याने डेंग्यू, मलेरिया पसरण्याची दाट शक्यता असल्याचे व संख गावातील मुख्य रस्त्यावर व शिवाजी महाराज चौक ते बसवेश्वर सर्कल या दोन्ही बाजूच्या गटात पूर्णपणे भरलेले आहेत. पावसाळ्याच्या आधी गटारी स्वच्छ केल्या असत्या तर पावसाळ्यात परिसरातील नागरिकांवरील संकट टळले असते. या दुर्गंधित पाण्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. म्हणून मनोहर उर्फ सिद्धगोंडा पाटील यांनी ग्रामपंचायतीकडे अनेकदा तक्रार करूनही ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. तसेच बँक ऑफ महाराष्ट्रजवळील स्वच्छतागृह दारूच्या बाटल्याने भरलेले आहे. मुख्य बाजारपेठेकडे जाणाऱ्या रस्त्यावर गटारीचे पाणी वाहत आहे, मात्र याकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष झाले आहे. गटारीत पाणी साचल्याने डासांच्या प्रमाणातही वाढ झाली आहे. याकडे आरोग्य खात्याने दुर्लक्ष केले असून त्यामुळे पावसाळ्यात मलेरिया, डेंग्यूसारख्या साथीच्या रोगांना आमंत्रण मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर ग्रामपंचायतीने गटारी साफ कराव्यात अशी मागणी मनोहर पाटील यांनी आयुष्मान आरोग्य मंदिर संख येथील आरोग्य अधिकारी, गटविकास अधिकारी व ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक यांना निवेदनाद्वारे केली आहे.